नमस्कार मित्रांनो, कृषि सम्राट ग्रुपच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात टोमॅटोची खूप मोठ्या प्रमाणात लागवड होते. साधारणतः 3 लाख हेक्टर क्षेत्रावर टोमॅटोची लागवड होती. मीही गेल्या 10 वर्षापासून टोमॅटोची शेती करतो आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूबवर आणि यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक ग्रुपवर, कृषी सम्राटचा जो फेसबुक ग्रुप आहे त्याच्यावर अनेक शेतकऱ्यांनी विनंती केली की टोमॅटोवरचे जे रोग आहेत किंवा किडे आहेत त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवा, म्हणजे प्रत्येक रोगांवरती वेगवेगळे सेपरेट व्हिडिओ बनवून सविस्तर माहिती द्या. तर तसा प्रयत्न आपण केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागआळी बद्दल बोलूया. सगळ्यात प्रभाव पाडणारा म्हणजे टोमॅटोचा अधिक नुकसान करणारा जो रोग आहे तो म्हणजे नागआळी. तर ह्या नागाळीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, ह्या रोगाला इंग्लिशमध्ये लीफ मायनर असं म्हणतात. आपल्या इकडं ह्या अळीला नागआळी असं म्हणतात. त्याला कारणही तसंच आहे. अळी पानांमध्ये नागमोडी आकारानं फिरते, त्यामुळं पानांवर पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे नागमोडी पट्टे पडतात, म्हणून आपल्या इकडं तिला नागआळी असं म्हणतात. मित्रांनो, आता आपण बघूया आपल्या प्लॉटवर नागआळी आली आहे हे आपण कसं ओळखायचं, म्हणजे आपल्या प्लॉटवर नागाळीचा प्रादुर्भाव कसा झाला आहे हे आपल्याला कसं लक्षात येईल. तर काय करायचं, आपण आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस जर आपल्याला पानांवरती असं आकाराचे चट्टे दिसतील, आता हे बघताय आपण, हे नागासारखे नागाचे वेटोळे वेटोळेसारखे जे चट्टे आहेत तर ह्याला नागआळी म्हणतात. तर असे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर फिरताना जर पानांवरती असे चट्टे दिसले तर समजायचं आहे की आपल्या प्लॉटवर नागआळी आलेली आहे. मित्रांनो, आता ह्या नागाळीचा आपण लाईफ सायकल थोडक्यात पाहूया. एक काळी माशी असते जी पानांच्या पाठीमागच्या बाजूला 100 ते 150 अंडे घालते आणि त्या अंड्यातून 9 ते 10 दिवसानंतर छोटी अळी बाहेर पडते. आणि ही जी अळी आहे ही दोन्ही पानांच्या पापुद्र्यामध्ये, म्हणजे ह्या दोन पानांच्या मध्ये शिरते, एक प्रकारचं भुयार करून आत जाते आणि ती नागमोडी पद्धतीनं ह्या पानाच्या आतील टिश्यू खाते आणि ती खात खात नागमोडी पद्धतीनं जसा तिला रस्ता मिळेल भुयार करून पुढं सरकते. त्यामुळं ती अशा नागमोडी आकाराची जे स्ट्रक्चर आपल्या पानावर तयार होतं.
कालांतरानं ती अळी पानांच्या बाहेर येते आणि तिचं कोशात रूपांतर होतं आणि ते कोश आहेत ते जमिनीवर पडतात. जमिनीवर पडल्यानंतर त्या कोशातून पुन्हा माशीत रूपांतर होतं, म्हणजे त्या कोशाचं पुन्हा माशीत रूपांतर होतं. तर अशा प्रकारची लाईफ सायकल आहे ह्या अळीची.
नागआळी जर आपल्या टोमॅटोच्या पिकावर आली तर आपल्या कुठल्या प्रकारचं नुकसान होऊ शकतं हे आपण बघूया. आता माझ्या हातात टोमॅटोचं एक पान आहे, हे आपण बघू शकता, ह्याच्यावर पूर्णपणे नागआळी फिरलेली आहे, त्यामुळे हे पान पूर्णपणे खराब झालेलं आहे. म्हणजे काय होतं, अशा प्रकारच्या टोमॅटोची पानं खराब झाली तर हे जी पानं आहेत हे प्रकाश संश्लेषण क्रिया करू शकत नाही. प्लस जे टोमॅटोच्या झाडासाठी अन्न लागतं, अन्न बनवण्याची प्रक्रिया जी पान करतं ती मंदावते. त्यामुळं आपला जो हा प्लॉट आहे हा लवकर संपतो किंवा लवकर आळी येतो आणि ह्यातून जी आळी बाहेर पडते ती फळांनाही डॅमेज करू शकते. त्यामुळं आपलं सगळ्यात इतर रोगांपेक्षा टोमॅटोवर जी इतर रोग येतात त्यापेक्षा जी नागआळी जी आहे ती आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करू शकते. आता आपण नागआळी नियंत्रणासाठी काय काय केलं पाहिजे ते जाणून घेऊया. ज्यावेळेस आपण टोमॅटोची लागवड करतो, लागवड झाल्यानंतर 10 दिवसानंतर बेनिविया एकरी 360 ml चा स्प्रे घ्यायचा आहे. असे 2 स्प्रे घ्यायचे आहेत, म्हणजे बेनिव्याचे 2 स्प्रे लागवड झाल्यानंतर 10 दिवसांनी आणि तिथून पुन्हा 10 दिवसांनी म्हणजे 20व्या दिवशी असे बेनिव्याचे 2 स्प्रे आपल्याला पहिल्यांदा घ्यायचे आहेत. तसेच सुरुवातीच्या काळात म्हणजे रोप लागवडीनंतर व्हॅल्यूम फ्लेक्सी 200 ml 200 litre पाण्यात मिसळून त्याची रोपांना ड्रेंचिंग घ्यायची आहे. त्यामुळेही नागाळीला बऱ्यापैकी आळा बसवू शकतो. त्यानंतर मित्रांनो, जसं जसं आपल्या प्लॉटवर नागाळीचा प्रादुर्भाव दिसू लागेल तसं तसं आपल्याला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. म्हणजे व्हॅल्यूम फ्लेक्सी असेल किंवा निमतेल, बायो 303, ॲक्ट्रा, प्रोक्लेम, स्पिनोसाईड अशी बऱ्याच प्रकारची विविध कंपन्यांची औषधं आहेत. ती आपण वेळोवेळी जर स्प्रे केला तर आपण नागाळीचा उत्तम प्रकारे बंदोबस्त करू शकतो आणि आपण भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, नागाळीबाबतच्या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमधून माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न केला मी. तो आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट करून जरूर कळवा. ज्यांनी आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल त्यांनी नवीन माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब जरूर करावा. तसेच नवीन माहिती अजून म्हणजे शेतीविषयक अजून आपल्याला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील तेही आपण कमेंट करून कळवलं तर खूप छान होईल, जेणेकरून आम्हाला तशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बनवता येतील. आणि असंच आपला चॅनल बघत राहा. धन्यवाद.